माघारी का आलाय सायकल घेऊन?
अरे ते कालच्या सायकलवर पाडायला लागली, त्यामुळे ही सायकल घेऊन टाकू म्हणलं.
ए छत्रीत तुला छत्री पाहिजे होय काय काळू? छत्रीमध्ये बसायचंय.
आवडली का ही सायकल?
तर काय काय बदललंय, चेंज काय केलंय सायकलीमध्ये?
पहिली छत्री घेतली, अजून त्याचं काय म्हणतात त्याला, सेफ्टी ही पडू नये म्हणून.
हा तर लहान लेकरांसाठी भारी आहे, भारी आहे ना.
सकाळी पडली असती सायकलीवर.
काही गादी बी दे मस्त पंचायत, म्हणजे जर बसलं तरी पडत वाढत नाही होय, काय टेन्शन येत नाही पडायचं.
एकदम जबरदस्त.
सेफ्टी आहे पूर्ण.
मजबूत आहे नाही, एक नंबर विषय नाही.
एक नंबर डॅश कंपनी सायकल.
तर मित्रांनो डॅश कंपनीचे काय पण.
आवडली का तुला?
आरू काय म्हणते?
आवडली का? घ्यायची का मग ही?
हा ए नको माघारी दे, चल बाहेर.
चल घेऊन टाकू.
नको सायकल, नको का सायकल घे बाबा, ते घरी गेल्यावर तुला झोपून द्यायची नाही.
जाऊ दे, नको आपल्या सायकलच नको घ्यायला, देऊन टाकू माघार. तू खेळत पण
तर मित्रांनो ही सायकल घेतली बदलून, ओकेच आहे, मस्त आहे मस्त आहे.
भारी आहे का?
चला
चला मग घेऊया मग, चला. तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं होतं काल आपण सायकल वेगळी घेतलेली ना, आता आपण दुकानात जाऊन सायकल बदलून आणली, कारण तर आरूला ही सायकल लय पसंत पडली. आरूला सायकल आवडली नाही हा?
हा हाच म्हणणार. एवढी मोठी आणत असतात का, जरा बारकी आण म्हंटल होतं तुला मी. हा काय?
किती किती किरकिर करते ती या पाठीमागे.
हा एवढी मोठी असती का पण?
जाऊ दे म्हणलं आता,
आ
त्याच्यावर ती पडली असती म्हणून ती सायकल देऊन टाकली माघारी.
होय
काय करायचं आणि काढून टाक काही ठेवलं.
तुम्हीच ठेवले. ही काय आहे पण?
अगं ही काढू की ती छत्री येऊन लागली मग ती वरची कॅरी बॅग काढतो तिकडे
ही काय आहे? आणि जीप मागणं तिला ढकलणार, त्याला ऊन लागलं चालतंय का? त्याला पण एखादी छत्री आणायची होती की.
चालतंय की आलो की चला आता जाऊ. ए अगं ही काढतोय की
अगं ही काढू आपण. ओय छत्री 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 खोलायची ना?
तुला छत्री लावा हो आता, ऊन लागतंय ना तुला.
ओ
ए मी आणली सायकल, मी आणली सायकल. हा माघारी देऊन टाकेल मग सायकल मग.
अहो घाण होतंय म्हणून म्हणते ती. अव्वा का छान आहे का?
हे मी तिथं बघितलं नव्हतं अगं, ही जरा हलकं आहे जरा थोडं हे हँडल
काय अहो मग ती टाईट करा इथून.
टाईट नाही करतात बघितलं.
नाही करते मग आता हो लय तुमची गडबड असते.
हो इथं झालं फक्त तिकडून इकडं नाही जरा.
काय
हा हे तिथं ही सायकल घेऊन बसवून लागली बघा. मुलका ह्या सायकल उद्या ह्या सायकलवर बसली उठायला तयार होत ते फिट कर की.
काय करायचं याला? मोड.
तर मित्रांनो आरूला सायकल कशी घेतली कमेंट करून नक्की सांगा बरं का, कशी वाटली सायकल तुम्हाला. तर आरू झालं.
हा, आता झालं नीट.
ए तिथला हात काढ की, तिथला हात सोड. हा तिथं धरून बस कुठे जोपर्यंत बारकी तोपर्यंत आपण शिकवायची अशी.
अहो तिनं चालवाय पाहिजे सायकल तिनं.
दा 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 दा. अरे अरे अरे
ती उठून उभं राहिली, तुम्ही एवढं फास्ट घेताय.
अरे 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 अरे
आवडली का? हा सायकल देऊन टाकायची का?
ऐक की तू माझं सगळं ऐकणार का?
आरू तुला कोण आवडतं?
सायकल देऊन टाकतो माघारी. चल उठ उठ ना सायकलीवर उठ.
कोण आवडतं तुला? ओ राहू दे सायकल. आरू तुला मम्मी आवडती ना?
मग पहिलं तू पप्पा आवडती म्हणली ना, आता मम्मी कसं काय म्हणली? हा नाही आवडत मला मम्मी.
म्हण माझी मम्मी आहे.
पप्पा कोणाचा आहे? हा अय अय घंटी पप्पा कोणाचा आहे?
लोकाचा.
पापा कोणाचा आहे पिलू? पिलू पापा हा लोकांना मार.
आ? <laughs>
तर मित्रांनो आरू लई दिवस झाला सायकलसाठी रडत होती, तर म्हणलं जाऊ द्या म्हणलं घेऊन टाकू तिला म्हणलं सायकल.
लोकांचा
काल आपण सायकल घेतली, त्या सायकलवरून आरू पडणार होती, त्याच्यामुळं ही सेफ्टी सायकल घेतली, ही बघू शकता.
काय
थांब छत्री काढू, काढवायची छत्री मग राहू दे मग आता इथं बसव.
नाही आता नाही
तर मित्रांनो ही ती सेफ्टीसाठी म्हणजे असं आता ही निघतंय पण बरं का असं निघते ओके असं तरी असं आपण काढू पण शकतो.
निघतंय का होती?
ही जर का हे असं आपण लावू शकतो.
आणि काय करायचं असं?
अजून नंतर ना जर काही पाळायचं नसेल तर हे असं लावायचं.
हा हा, हीच चांगली पण असं मी मग अशी बघत होते पण काही मला कळलंच नाही.
कितीची आहे माहिती आहे सायकल?
हा
तुला कितीची वाटते अंदाज?
अं, पाचशे सहाशे.
तुझ्या आई बापाची फॅक्टरी आहे पाचशे सहाशे अडीच हजार रुपये सायकल आहे,
आता मग जास्त म्हटल्यावर तुम्ही म्हटले असं एवढ्याची असती का?
अडीच हजाराची सायकल आहे.
अडीच.
म्हणजे सांगताना तीन हजार रुपये सांगितली होती, देताना तिने अडीच हजार रुपये दिली. आणि ही बाई तिथं हीच सायकल पाहिजे म्हणे, हीच सायकल.
हा
पप्पा पप्पा असं करते.
मग तिला नेलं म्हटल्यावर
कुठली सायकल पाहिजे होती तुला? हीच आवडली का? हा
म्हणजे ही जी आवडीनं आणली आहे सायकल, मी म्हणते तुम्ही आणली.
हा अहो मी कलर गुलाबी बघितला होता.
हा
पप्पा नाही पप्पा नाही करते.
कसं करत होते यार तू?
बघितलं आम्ही मित्रांनो, तर ही तर करून पण दाखवते मग.
<laughs> म्हणजे तुम्ही खरं बोलताय, म्हणजे तुम्ही खरं बोलताय.
आ खरंच तीन दुकानातलं म्हणजे तिला ही सायकल दाखवली ना, दुसरी सायकल दाखवली नको म्हणली.
हा
ही सायकल जेव्हा दाखवली का तेव्हा तिला म्हणजे मनापासून पसंत पडली.
वारू
जाऊ दे म्हणलं मग आता ही म्हणलं घेऊन टाकू म्हणलं, काय विषय नाही म्हणलं.
आवडले तुला?
रफ अँड टफ असं आदळी तरी सायकल काय होतं
होय.
ही तिला माहित होतं. ही सगळ्या फीचर तिला माहित होतं सायकलीमधल्या, त्याच्यामुळे ही म्हणली की पप्पा मला हीच सायकल पाहिजे. तर तिने दुकानात हट्ट केला तिने.
हा हा
दुसरी सायकल घेतली होती ती पण लय भारी होती म्हणजे, पण त्याला ही वरचं नव्हतं तेवढं.
मग काय होत त्याला?
हाय अशी नुसती होती, अशी मोठी
मग ऐका ही देऊन टाका आणि तीच घेऊन या.
का देऊ आहे माघारी
हा ही माघार देऊन टाक.
दुसरी आहे, दुसरी आण सायकल उठ.
<laughs> अरे दुसरी आणू की. निघतं होय, ही पण निघतंय.
अरे वा बरं थांब बसत निघते की.
ही निघतं पण होय, सगळंच निघतंय ही. बरं आहे की काढून ठेवायचं.
हा जेव्हा उन्हात पाहिजे असेल तर ओके बसलंय की
नाही बसलं, नाही बसलं. ही उक बाहेरच आहे.
मी असंच बसतंय का कोणचं हो ह्या हुकात बसवायचं आहे.
अहो ही उक बाहेरच आहे. अगं हम्म
थांब जरा, नंतर न बसवतो. तर मित्रांनो ही ॲडजस्टेबल आहे सगळं बरं का. तर तुम्हाला सायकल कशी वाटली? इथं पण असेल काय
कशाला खोलताय, पडायची ती.
बघू काय काय विषय
आता खोलून काय परत अं, जोडणार आहे काय?
काढू आहे सायकल
मेकॅनिक होणार आहे का आता? मेकॅनिकच असतो ना
हा मेकॅनिक.
पप्पा तुझा मेकॅनिक होणार आहे.
सायकल उतर, मला एक चक्कर मारू दे सायकलीवर, मला बसायचं सायकलीवर एक चक्कर मारू दे ये.
पण पप्पा तुटन र.
तर मित्रांनो बघा, जी दुसरी सायकल आपण आणली होती ना काल, तर त्याच्यावर साठ किलो वजन आपण नेऊ शकत होतो.
आणि ह्याच्यावर
ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर हे एकटी पुरतंय. बसायचा बिसायचा प्रयत्न करशील तर सह्या करू नको.
कसं काय हो?
म्हणजे सायकल रफ अँड टफ आहे हो, जोरात आहे सायकल.
मग कसं काय म्हणताय?
काय किती बारकी सायकल आहे तू ना, तुझ्यासारखी धगुरली बसली म्हणजे सायकल तुला नवीन सायकल घ्यावं लागेल त्याला.
हम्म.
असलं काय नाही,
तुमच्यासारखं बसन तर तुटन हो, मी बसल्यावर नाही मोडणार.
मम्मीला सायकलीवर बसू देऊ नको काय. हा ती नाही बारक्या पोरांसारखं करते जरा
अरे मी बसू सायकलीवर तुझ्यासोबत, मार चक्कर मारती मारती.
नाही. तर मित्रांनो आरूला एवढं खुश मी कधीच बघितलं नव्हतं, आज इतकी खुश आहे की बोलायचं काम नाही.
होय होय बघू टड.
ही सायकल घेतलं पप्पाला मिठी मार बघ ये चल
हा ती दात कशी खाते माझ्यावर.
ये. तर मित्रांनो बघितलं का किती मम्मीला पण घे, मम्मीला पण घे
आता काय करावा, लय प्रेम होत चाललंय. फोटो काढ म्हणा.
फोटो काढ. तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हम्म.
अजून आपल्या चॅनलला जर का कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑलवर करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हा लाईक करा म्हणा, लाईक लाईक करा म्हण गारू,
लाईक करा मग लाईक. हा तर आमच्या आरूला सांगितलं मित्रांनो, आरूसाठी एक लाईक करा,
फॉलो करा, फॉलो करा.
फॉलो नाही सबस्क्राईब करा.
तिले मोठे
हा येतंय तिला बोलता, कमेंट करा, चांगली कमेंट करा.
<laughs> आज
हा तर मित्रांनो आरूसाठी एक लाईक, एक कमेंट, अजून एक सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा बाय बाय, पुढील ब्लॉग मध्ये लवकर भेटू. बनतो पण असं कर,
उद्या भेटू म्हणा, उद्या भेटू.
असं करी असं. अजून आमचं गाणं कसं वाटलं म्हणावं,
माझ
आमचं गाणं लवकर मिलियनवर पाठवा म्हणावं, माझी ऍक्टिंग कशी वाटली म्हणावं, कशी वाटली. तर आमचं गाणं लवकर लवकर मिलियनवर पाठवा मित्रांनो.
जरा तोतरी बोलती, जरा समजून घ्या.
हा तर डोळ्यात घाणे लागली अगदी जाऊन हिला.
हा तिला ड्रॉप.
मित्रांनो आता दवाखान्यात नेणार आहे उद्या जरा, म्हणजे आजारी पडली थोडी आहे ना. तर चला टाटा बाय बाय, उद्या उद्या काय म्हणतं पुढील ब्लॉगमध्ये लवकरच भेटू. बोली की जरा तू काय थोडाकडे बघत असली मारतो पण तिला
<laughs> बघ कसं मारते बाप्पा, तुला पटते का?
थाप. तर मित्रांनो टाटा बाय बाय.